नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेला मी स्वयंपाक काय बनवला, माझ्या घरी कोण कोण जेवायला आलं, मी अक्षय तृतीयाचा करा कसा पूजला हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. मस्त अशी कटाची आमटी तयार करून झाली आहे. भरपूर कांदा भजी करून घेतली आहेत, सांडगे तळून घेतले आहेत, त्यानंतर भात बनवून घेतला आहे. गुळवणी झालंय, आता पोळ्या लाटायच्या बाकी आहेत. तळण तळून घेतलंय. आमच्याकडे अक्षय तृतीयाला सांडगं, भजी आणि पापड महत्त्वाचं असतात. देवपूजा पण करून घेतली. सकाळी सकाळी लवकरच देवपूजा करून घेतली. आमच्या मोगऱ्याला भरपूर फुलं येतात, त्याच्यामुळं देवांना मोगऱ्याची भरपूर फुलं मिळतात आणि गोकर्णीच्या वेलाला सुद्धा भरपूर फुलं येतात. अशी पूजा केली की देवघर बघायला सुद्धा भारी वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं. आता करं पूजायचं बाकी आहेत, पण करं आमच्या ह्यांनीच पूजायचं असतात, कारण आई वडील त्यांचे आहेत, त्यामुळे करं पूजायचा मान त्यांचाच असतो. आता ते रानात गेले आहेत, रानातून आल्यावर करं पूजतील. तर करं पूजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे करं कसं पुजतात ते. लाटून घेतल्यात, देवाला नैवेद्य दाखवून घेतल्यात, पितरांना नैवेद्य दाखवून घेतल्यात आणि नंतर पोळ्या लाटणार. तर बघा, आमच्याकडं पितरांचा करा असा पूजला जातो. केळीचं पान ठेवलंय, त्याच्यावर मोठमोठ ज्वारी ठेवली आहे, त्याच्यावर स्टीलचं तांबे ठेवल्यात. आता कुंभारवाड्यात करं भेटतात किंवा भेटत नाहीत. काल गावासनं यायला, काल माहेरची यात्रा करून यायला उशीर झाला, त्यामुळे करं काही बघितलं नाहीत, म्हणून असं तांबे पुजल्यात आणि तांब्यात थोडं थोडं पाणी ठेवलंय, त्याच्यावर काट्या ठेवल्यात आणि त्याच्यावर नैवेद्य ठेवल्यात. इथे देवांचा नैवेद्य ठेवला आहे, नैवेद्य दाखवून घेतला आहे. 5 नैवेद्य बनवलेत, 2 पितरांचे 2, एक देवाचा, एक तुळशीत आणि माझ्याकडे एक महादेवाची पिंड आहे, महादेवांना एक नैवेद्य करून घेतला आहे. पूजा मी केली आहे आणि आमच्या यांनी करं पुजल्यात आणि नैवेद्य आमच्या यांनी दाखवला आहे, कारण माझे सासू सासरे वारलेत. नैवेद्य दाखवायचा मान आणि करं पूजण्याचा मान त्यांचाच असतो. घरावर घाससुद्धा मुलानेच टाकायचा असतो. आमच्याकडे सकाळी दही भाताचा नैवेद्य घरावर टाकतात आणि त्यानंतर पोळ्याचा नैवेद्य झाल्यावर त्याच्यावर सांडगा, पापड, भजं आणि पोळीचा नैवेद्य महत्त्वाचा असतो. तूप पण घालतो आणि मग तो नैवेद्य चुरा करून घरावर टाकतो. 12च्या नंतर सासू सासऱ्यांच्या नावाने पितरांना जेवण घालतो. सासऱ्यांच्या नावाने एक माणूस आणि सासूच्या नावाने एक बाई 12च्या नंतर जेवण घालतात, कारण 12 नंतरच स्वर्गाचे दार मोकळे होते आणि पितर जेवायला येतात, म्हणून 12च्या नंतरच पितरांना जेवण घालायचे असते. आता बऱ्याच भागात बऱ्याच वेगवेगळ्या परंपरा आहेत, पण आमच्याकडे तर अशीच परंपरा आहे. अक्षय तृतीयाचा नैवेद्य पुरणपोळी, भजं, पापड आणि सांडगा महत्त्वाचा असतो. सण म्हणलं की घरात कामं भरपूर असतात. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून उठून माझी कामं चालू होती. पारुसू लोटून, फरशी, धुणं, भांडी, आंघोळ, देवपूजा, पुरणपोळ्याचा स्वयंपाक, त्यात सासू सासऱ्यांच्या नावाने पितर जेवायला घालायचे होते. त्यामुळे एक बाई, एक माणूस आणि आमच्या शेजारी ब्राह्मणाचे घर आहे आणि तिथे दोघंच भाऊभाऊ राहतात. त्यामुळे असं सणासुदीला मी त्यांनासुद्धा पोळ्याचं ताट भरून देते. ब्राह्मणांना जेवण घातलेलं चांगलं असतं, म्हणून मग मी पोळ्याचं ताट देते, कारण स्वयंपाक करायला कधी कधी उशीर होतो आणि पितर जेवल्याशिवाय जेवण करता येत नाही. अक्षय तृतीया दिवशी पितरांना जेवण का घालतात, तर असं म्हणतात, अक्षय तृतीया दिवशी पितरांच्या नावाने जेवण घातले की पितरांचा आत्मा शांत होतो आणि आपल्या घरात सुख, शांती, आरोग्य राहते. आपल्याला पितर चांगले आशीर्वाद देतात आणि त्यानिमित्ताने आपण पितरांची पूजा करतो, पितरांचे आठवण करतो. म्हणून अक्षय तृतीया हा पितरांसाठी खास दिवस आहे. अक्षय तृतीयेला आमच्याकडं पुरणपोळीचाच नैवेद्य बनवला जातो, कारण पुरणपोळीचा नैवेद्य हा पवित्र नैवेद्य मानला जातो. याला गर्भी अन्न म्हणतात. आपण कुठल्याही देवाच्या सवासणी देवाला नैवेद्य बनवायचा म्हणलं की पुरणपोळीचाच नैवेद्य बनवतो. बघा पोळी कशी टम्म फुगली. आमच्या सातारच्या भागात आम्ही कणकीत हळद टाकत नाही, त्याच्यामुळे आमच्या पोळ्या पांढऱ्या दिसतात. आम्ही डाळ शिजवतानाच हळद टाकतो.
आमच्याकडे निवद 12च्या आत दाखवते, पण जेवायला 12 नंतर घालते. आपलं पितार 12 नंतरच स्वर्गाचं दार उघडल्यावर जेवायला येते. बघा किती छान पोळी झाली. पोळीचं काट आत करायचं म्हणजे काट वाळत नाहीत. बघा आता एवढी पोळी मी तुम्हाला भाजून दाखवते. 4-5 पोळ्या करून घेते आणि पितूर जेवायला घालून घेते. आमचे पितार येऊन बसलेत. आमचे हे घराव घास टाकून दुसरीकडे जेवायला गेलेत. आता जेवाय वाढून घेते आणि मग राहिलेल्या पोळ्या लाटते. पितरांच्या नावाने जेवणाऱ्याला आजच्या दिवशी पितूरच म्हणतात. आजच्या दिवशी पितरांना जेवण वाढायला ताटात आम्ही जेवण वाढत नाही. मी तर केळीच्या पानावरच जेवण वाढते. केळीच्या पानावर जेवण जेवलेले सुद्धा आरोग्याला चांगले असते आणि आजच्या दिवशी नैवेद्यसुद्धा आम्ही केळीच्या पानावरच ठेवतो. आमचे सासरे सासूबाईंच्या अगोदर वारले होते, त्यामुळे मी त्यांना कुंकवाचा नाम लावला आणि सासूबाई नंतर वारल्या होत्या, त्यामुळे मी सासूबाईंना बुक्का लावला आणि दोघांना नमस्कार केला. खरं तर मला दोघांचेही पायपूजन करायचे होते, पण सासऱ्यांच्या नावाने जेवायला आले होते, त्यांना खूप गडबड होती, त्यांना बाहेरगावी जायचं होतं, वेळ कमी होता, त्यामुळे लगेचच त्यांना जेवून जायचं होतं, म्हणून मी पायपूजन केले नाही.
अगं मी ह्या पोराला तर बघितलंच नाही अगं.
आता ही रानात गेल्यामुळं.
अगं आता रानात गेली.
तरी 20 वर्ष होत आली.
काय बोलली?
मग
होय.
पितार जेवून गेल्यानंतर उरलेल्या पोळ्या लाटून घेतल्या, कारण मला ब्राह्मणांच्यात सुद्धा ताट भरून द्यायचं होतं. मी सुद्धा जेवायची होती आणि आमचा भैयासुद्धा जेवायला होता. 6-7 पोळ्या लाटायच्या होत्या आणि त्यानंतर जेवण करायचं होतं. जेवण करायला बसायच्या अगोदर ताट भरून ब्राह्मणांच्यात देऊन येते. त्यांचं जेवण झालं का नाही माहीत नाही, कारण बराच उशीर झाला आहे. जेवण झालं असलं तर संध्याकाळी खातील आणि त्यानंतर मी जेवण करून घेणार आहे.
जण जेवून गेली, भैया पण जेवला. आमचे हे दुसरीकडे जेवायला गेलेत. आता मला जेवणासाठी ताट करून घेतलंय. आता मी जेवण करणार आहे. ताईंनो, दादांनो, या जेवण करायला. अक्षय तृतीया दिवशी आज तर सगळ्यांच्यात पोळ्या असतात, पण तरी सुद्धा जेवण करायला या. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.